अरुण अर्जुन निमसे, मांडवे.
आपले आमदार कोण आहे?
बबनराव दादा Pachpute. दादांनी तसं पाहिलं तर आमच्या गावात भरपूर विकास केलेला आहे. तर आम्ही आता जवळजवळ दादांच्या माध्यमातून पंच्याहत्तर लाखाचा डांबरीकरण मंजूर केलेला आहे. त्याच्यानंतर दादांनी आम्हाला सिंगल फ्यूज पंचवीस लाखाचे दिलेले आहे. म्हणजे पंचवीस लाखात निधी देऊन ते सिंगल फ्यूजचं काम आतापर्यंत पूर्ण झालं, ते आज उद्या चालूच आहे, त्याची काही अडचण नाही. आणि दादांनी समजा जे शेतकरी आहेत बाबा, कृषी मार्फत जे आहेत ते मुरघासे शेतकऱ्यांसाठी असे जवळजवळ सव्वा सव्वा लाखाचे असे मुरघास परत शेतकऱ्यांना आले. त्याच्यात मी बी एक लाभार्थी आहे. दादांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे मांडवे गावासाठी आणि दादांचा भरपूर निधी आलेला आहे. दादांचं व्यक्तिमत्व फार चांगलं आहे. आता दादा जेव्हा जेव्हा येते त्यावेळेस आम्ही दादासोबत इथे शंभर टक्क्यात असतोच, त्यात वादच नाही. आणि इथून मागं आम्ही दादासोबत येतो आणि इथून पुढे बी दादासोबत राहू.